Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण घरामध्ये आपल्या ज्या काही गोष्टी ज्या कुठल्या ठिकाणी ठेवतो ना, त्याचा प्रभाव हा फक्त आपल्या घरावरच नाही तर आपल्या कुटुंबियांवर, आपल्या स्वतःवर सुद्धा त्या आणि आपल्या दैनंदिन जीवनावर सुद्धा त्याचा प्रभाव प-, पडत असतो. जर पॉझिटिव्ह ठिकाणी जर पॉझिटिव्ह गोष्टी ठेवल्या तर त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्याला जाणवत असतो. पॉझिटिव्ह इफेक्टच आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर पडत असतो. आणि निगेटिव्ह जर काही निगेटिव्ह गोष्टी ह्या पॉझिटिव्ह ठिकाणी ठेवल्या किंवा निगेटिव्ह ठिकाणी जरी ठेवल्या तरी त्या त्याचा प्रभाव हा आपल्या कुटुंबावर निगेटिव्ह असा आपल्याला नकारात्मक पर-, प्रभाव त्याचे आपल्याला आपल्या कुटुंबियांवर हा जाणवत असतो. हे बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्ट ही आपल्याला वास्तुशास्त्रानुसार हे ठेवायला जमत नाही प्रत्येकालाच, पण आपण अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या आपण आपल्या वास-, नियमांनुसार, अटींनुसार ह्या नक्कीच ठेवत, ठेवू शकत असतो. कारण काय असतं ना, या छोट्या छोट्या गोष्टी या आपल्या जीवनावर मो-, मोठमोठे असे नकारात्मक परिणाम आपल्याला त्याचे बघायला मिळत असतात. त्याचप्रमाणे Dustbin आपल्या घरामध्ये कुठे ठेवावी ही देखील त्यामधलंच एक आहे. हे ब-, जर पॉझिटिव्ह ठिकाणी Dustbin ठेवली तर आपल्याला त्याचे नकारात्मक परिणाम हे आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर बघायला मिळत असतात. मग त्यामुळे आपल्या समस्यांमध्ये सगळ्या वाढच होत असते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी ही वास करत असते. तर हेच आपण आपल्या घरामधली जी काही Dustbin आहे जी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, कारण माणसं हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, ते एक असो, चार असो की दहा असो, तर त्याच ते माणसं असले की कचरा हा होणारच आणि कचरा असला की Dustbin आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. तर तीच Dustbin ही योग्य दिशा कोणती आहे ती ठेवण्याची किंवा कुठल्या दिशेला ती ठेवू नये, हेच संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, Dustbin म्हणजे ही आपली घरामधली ही अलक्ष्मी असते. थोडक्यात सांगायचं झालं तर निगेटिव्ह गोष्ट ही आपल्या घरामधली असते. तर ती Dustbin ही आपल्याला पूर्व दिशेला सु-, देखील आपण ठेवू नये असं म्हटलं जात असतं. हे बघा, पूर्व दिशा ही अ-, अतिशय पॉझिटिव्हिटीची सकारात्मक दिशा ही आपल्याला, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. सूर्यदेवांची ही दिशा आहे आणि सूर्य या दिशेने, सूर्यदेव आपले या दिशेने उगवत असतात. तर या दिशेला आपण Dustbin ठेवल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक, मानसिक, शारीरिक पूर्ण समस्यांचा हा आपल्याला जाणवायला लागतात. आपले सम-, आपल्या समस्या या वाढत जात असतात.
त्यामुळे आपल्याला पूर्व दिशेला ही आपल्या घरामध्ये चुकूनही Dustbin ठेवायची नाही आहे. त्यामुळे पूर्व दिशेला आपल्या घरामध्ये Dustbin असेल तर ती काढा आणि ती चुकूनही आपली पूर्व दिशेला Dustbin राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये जी दिशा आहे म्हणजे आपण ईशान्य दिशा जे ज्याला म्हणतो तर या दिशेला देखील आपली Dustbin येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मुख्यतः ईशान्य दिशा ही या ठिकाणी आपलं देवघर ठेवलं पाहिजे, आपला देव्हारा असला पाहिजे. कारण काय तर हे या ईशान्य दिशेला आपल्या देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला ती दिशा जितकी स्वच्छ ठेवता येईल, जितकी पॉझिटिव्हिटी त्या दिशेला ठेवता येईल तितकी त्या ठेव त्या दिशेला आपल्याला सकारात्मक गोष्टी या ठेवायच्या आहे. देवघर ठेवू शकता तुम्ही, देवांच्या फोटो फ्रेम किंवा देवांच्या मूर्त्या तिथे ठेवू शकतात, पण आपल्याला Dustbin जी निगेटिव्ह गोष्ट आहे, नकारात्मक आहे, ती आपल्याला त्या ईशान्य दिशेला ठेवायची नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे Dustbin च काय, ईशान्य दिशेला आपल्याला आपल्या घरामध्ये कचरा देखील आपला होणार नाही किंवा धूळ वगैरे या दिशेला आपल्याला ईशान्य दिशेला होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आता ईशान्य दिशा झाली तर उत्तर दिशेला सुद्धा आपल्याला आपल्या घराची Dustbin ही ठेवायची नाही आहे. तर हे बघा, उत्तर दिशा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, उत्तर दिशा सुद्धा ही भगवान कुबेरांची दिशा आहे आणि त्यामुळे आपल्याला उत्तर दिशेला सुद्धा आपण Dustbin ही ठेवू शकत नाही. उत्तर दिशेला Dustbin ठेवल्याने आपल्याला आर्थिक समस्यांचा हा सामना करावा लागत असतो. त्यामुळे आपल्याला उत्तर दिशेला सुद्धा Dustbin आपली ठेवायची नाही आहे. भले तुमचं एक रूमचं घर असेल, दोन रूमचं घर असेल तर तुम्ही थोडीफार ॲडजस्टमेंट करा आणि या दिवशी दिशेला जर तुमची Dustbin असेल तर प्लीज तिथून काढा, कारण त्यामुळे आपल्याला आर्थिकच नाही तर शारीरिक, मानसिक या देखील समस्या या उद्भवू शकतात. तर आता झालं Dustbin कुठे नाही ठेवायची, तर हे बघा आता Dustbin कुठे ठेवायला हवी, तर आपण Dustbin ही पश्चिम आणि उत्तर म्हणजे नैऋत्य जी दिशा आहे त्या दिशेला आपण Dustbin ठेवली तर ती शुभ मानली जात असते. या दिशेला आपण Dustbin ठेवत अस ठेवू शकतो. जर या दिशेला आपली Dustbin ठेवणं आपल्याला जमत नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला ठेवली तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा आपली Dustbin ठेवू शकता. तर त्याचप्रमाणे हे बघा, आता काही जणांच्या घरामध्ये ही अडचण असते, काही जणांची एक रूमचीच खोली असते, दोन रूमचीच खोली असते, त्यामुळे त्यांना ॲडजस्टमेंट करायची असते. तर काही जण हे बेंचवर किंवा लाकडी फळीवर काही जण देव मांडत असतात, देवारा मांडत असतात आपला, तर त्यांनीसुद्धा ही आपली Dustbin ही त्या देव्हाऱ्याच्या बरोबर खाली येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, कारण त्या दिशेला आपली पॉझिटिव्हिटी राहणार आहे आणि त्याच्या खाली आपण Dustbin ठेवली तर ती पूर्ण निगेटिव्हिटी होते आणि त्याचा न नकारात्मकतेचा वास होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आपल्या देवघराजवळ इवन एवढंच काय तर आपल्या देवघर असेल तर त्याच्या रस्त्यामध्ये सुद्धा आपल्याला Dustbin येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर देव देवघराची आपली एंट्रन्स आहे, देवघरा जा मध्ये जाण्याचा आपला जो प्रवेशद्वार आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला Dustbin ठेवायची नाही आहे. त्याचबरोबर आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तिथे सुद्धा त्याच्या मागे काही जणांची Dustbin असते किंवा दरवाजासमोरच मुख्य दरवाजाच्या काही जणांची Dustbin बघायला मिळत असते, तर हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या मागे किंवा मुख्य मुख्य दरवाजाच्या समोर देखील आपल्याला Dustbin ठेवायचे नाही आहे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, आपण आता मी प्रत्येक भरपूर अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मुख्य दरवाजाचे सुद्धा उपाय सांगितले आहे. तर मुख्य दरवाजा हा आपला सा साफ अगदी स्वच्छ ठेवला पाहिजे, अगदी त्याची साफसफाई ही नेहमी केली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण काय ना, कारण मुख्य दरवाजाच्या मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो, प्रवेश होत असतो. सकारात्मकता ही सु हीच आपली मुख्य दरवाजातूनच येत असते आणि त्या आणि नकारात्मकता सुद्धा आपल्या मुख्य दरवाजातून येत असते. त्यामुळे आपण जर आपला मुख्य दरवाजा किंवा आपल्या मुख्य दरवाजाजवळची जागा जर स्वच्छ ठेवली तर आपल्या घरामध्ये हा पॉझिटिव्हिटीचा, सकारात्मकतेचा वास होतो. त्याचबरोबर जर आपण Dustbin, कचरा किंवा चप्पल, बुटं आपल्या मुख्य दरवाजासमोर ठेवले तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटीचा वास होत असतो, हे लक्षात घ्या. नकारात्मकतेचा आपल्या घरामध्ये यामुळे वास होत असतो. त्यामुळे आपल्याला या ज्या मी काही जागा सांगितल्या तर या ठिकाणी आपल्याला आपली Dustbin येणार नाही, आपली kachrapeti येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.